लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर न्यूज एटीन नेटवर्कचा मेगा ओपिनियन पोल. दोनशे बेचाळीस जागांपैकी एनडीएला एकशे चौऱ्याहत्तर तर इंडिया आघाडीला छप्पन्न जागा मिळण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात कुणाला पसंती आणि कोण ठरणार वरचढ? न्यूज एटीन नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमधनं आज येणार समोर. संध्याकाळी सहा वाजल्यापासून फक्त न्यूज एटीन लोकमतवर. सुजय विखेंना उमेदवारी मिळाल्यानं निलेश लंके नाराज असल्याच्या चर्चा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. कोकणात राजकीय शिमगा. uddhav thackeray आजपासनं कोकण दौऱ्यावर. दापोलीत uddhav thackeray सभा घेणार. आणि rahul gandhi ंची bharat jodo nyay yatra आज नाशिकमध्ये. rahul gandhi पहिल्यांदाच त्र्यंबकेश्वर मंदिरात करणार पूजा. यानंतर एका ब्रेकची वेळ झालेली आहे, लगेचच परत येतोय. बघत रहा news eighteen Lokmat.